जय जय पांडुरंग हरी. पुंडलिक वरदा श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज मंगलमूर्ती. कथा भाग असा, इंद्रायणीच्या तीरावर सारे जण जमले. रामेश्वर भट्टांनी तुकोबांची गाथा इंद्रायणीच्या पाण्यात बुडवली आणि तुकोबांना निरतिशय दुःख झालं. भगवंता पंढरीनाथा पांडुरंगा, या गाथेत दुसरं होतं तरी काय रे? एक तुझ्या नामाशिवाय या गाथेत दुसरं काही नव्हतं. हे सगळं तुझं गुणलीला संकीर्तन होतं आणि हे अशा पद्धतीनं पाण्यात बुडवलं जावं. पांडुरंगा, तुझ्या नामाची लिहिलेली अक्षरं अशी समर्पित हो. मुकुटमणी संतांचा शिव शिव तुकया म्हणून ये वाणी. मुकुटमणी संतांचा शिव शिव तुकया म्हणून ये वाणी, ये वाणी. मुकुटमणी संतांचा असे संत श्रेष्ठ तुकाराम महाराज. इंद्रायणीच्या तीरावर सगळा जनसमुदाय. रामेश्वर भट्टांनी ही गाथा इंद्रायणी बुडवून टाकली. पांडुरंगा, पांडुरंगा, तुझं कुणाला काही नाही आहे, ते तुझं नामसंकीर्तन आहे. नामाचा जप. जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई. पांडुरंगाचं नाम घेत तुकोबांची गाथा जशीच्या तशी वरती आली. इंद्रायणीने ती परत केली, अगदी कोरडी ठणठणीत निघाली, म्हणजे आधीच वरती. लोक काय येत माहितीये का? लोक नको तो विपर्य. संत श्रेष्ठ तुकाराम महाराज की जय. अशा तुकोबांच्या नावाचा गजर व्हायला लागला. पण तुकाराम महाराज म्हणाले, त्या महिने झाले तुकाराम महाराज भंडाऱ्याच्या डोंगरावर आहेत. या इट्यानं माझ्या संसाराचा इस्कोट केला, माझा धनी चढवला, जाऊन बसलाय भंडाऱ्याच्या डोंगरावर, घेतोय त्या पांड्याचं नाव, त्या इट्याचं नाव. आवलीची विरोधाभक्ती होती. आवलीनं पांडुरंगाला पांडुरंग कधीच म्हटलं नाही. अरे अरे विट्या, मूळ मायेच्या कारट्या म्हणून सतत त्याला नावं ठेवायची. पण देवाला सुद्धा आवलीच्या तोंडून पांड्या, इट्या, काळ्या, मेल्या हे ऐकायलाच आवडायचं. एक दिवस आवलीनं काळ्या म्हटलं नाही तर देव
लंबोदर पीतांबर परिवर बंधना सरळ वक्र त्रिनयना आश्रमाचा हे सदना संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय जय देव जय देव. जुगे 28 शिवाजी उभा वामांगे रखमाये निसर्ग शोभा पुंडलिकाच्या भेटे परब्रह्माचे.